नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, नात्यांची प्रीती या मराठी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर तुम्हाला माहिती आहे, कालच्या भागात आपण वाचायचा पार्ट टाकला नव्हता, तर तुम्हाला तो भाग बघायला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला असाच व्हिडिओ पाहायला आवडेल का वाचायचा भाग नसताना पण, ते पण मला कळवा, कारण जर तसं असेल तर मग मी लवकर भाग टाकू शकेल. तर आज आपण सुरू करणार आहोत जुळल्या रेशीमगाठी भाग साठ. देवांश, गीतिकाने त्याला हाक मारली. Ma'am, I repeat, it's only Dev, Devansh नाही. माझं नाव फक्त देव आहे. Got it ma'am? Devansh काहीसा अडखळत म्हणाला. त्याच्या लक्षात आलेलं तिने त्याला ओळखले. वहिनी, अगं काय झालं? तू फोन केलेलास का साची मॅमना? रेणू आतून ओरडत बाहेर आली. गीतिकासोबत देवांशला पाहून दोन मिनिटं तीही शॉक झाली. वहिनी हा, रेणू म्हणाली. अहा, not again ma'am, मी देव क्षीरसागर. मला साची मॅमने लग्नाचे फोटो काढायला पाठवले, देव रेणूला करेक्ट करत म्हणाला. नाही नाही वहिनी हा, रेणू म्हणाली. रेणूताई हे बरोबर सांगतायत. साची मॅमने यांना इथे पाठवले. मिस्टर देव, या ना आत, गीतिका देवला म्हणाली. गीतिकाने रेणूकडे पाहिलं आणि नजरेनेच तिला शांत राहायला सांगितलं. तिघेही आत यायला निघाले. गीतिका, अगं झालं का फोनवर बोलून? झालं असेल तर त्या केटरिंगवाल्याला कॉल कर, संध्याकाळी वेळेवर ये म्हणावं. आई बडबडतच हॉलमध्ये आल्या. समोर देवांशला पाहून त्या जागेवरच स्तब्ध झाल्या. बाबा, राहुल आणि घरातील बाकीचे सगळेजण त्याच्याकडेच पाहू लागले. अरे बाप रे, घरातल्या सगळ्यांनीच मला ओळखलं? ओळखणारच म्हणा, आपल्या माणसाला ओळखायला तो कितीसा वेळ लागतो. देवांश, हे सगळं तुला कठीण जाणार आहे, देवांश मनातल्या मनात बोलला. देवांश, आईंनी साश्रू नयनांनी त्याला साद घातली. आईच्या तोंडून आपलं नाव ऐकून देवांशचे डोळे भरून आले. तो आज हक्काने तिला मिठी मारू शकत नव्हता, ना तिला प्रेमाने आई असं हाक मारू शकत होता. इतके वर्षांनी सगळ्यांना पाहिल्यामुळे त्याचे डोळे पाणावले. गीतिका लांबूनच त्याचं निरीक्षण करत होती. आई, हे मिस्टर देव क्षीरसागर आहेत. आमच्या ऑफिसला न्यू जॉईन झालेत. यांना साची मॅमने रेणुताईच्या लग्नाचे फोटो काढायला पाठवले, गीतिका आईंना समजावत म्हणाली. असं कसं म्हणते तू गीतिका? हा तर आपला देवांश आहे, हो ना हो? आई डोळ्यात पाणी आणून म्हणाल्या. नमस्ते आई, sorry to say but I am Dev, not Devansh. Ma'am please तुम्ही सगळ्यांना सांगा ना, देवांश गीतिकाला म्हणाला. मी सांगते सगळ्यांना. मिस्टर देव, तुम्ही बसा, मी तुमच्यासाठी चहा घेऊन आले. आई जरा आत येता का तुम्ही? गीतिका आईंना म्हणाली. हम्म. आई गीतिकासोबत आत यायला निघाल्या. रेणू रियाही त्यांच्या मागे आत आल्या. गीतिका, काय चाललंय हे? हा आपला देवांश आहे. असं का वागतोय हा आपल्याशी? हा आपल्याला ओळख का दाखवत नाही?
वहिनी, आई बरोबर बोलते, हा नक्कीच दादू आहे. तू पण ओळखलं ना त्याला? सांग ना वहिनी, रेणू अधीरतेने म्हणाली. रेणूताई, आई, तुम्ही दोघी शांत व्हा. मला माहिती आहे ते देवच आहेत, पण ते असे का वागतायत हे मला माहीत नाही. ते टॅक्सीतून उतरले तेव्हाच मला त्यांची चाहूल लागली होती. सगळ्यांनी त्यांना ओळखलंय. रिया वहिनी, तू एक काम कर, दादांना सांग मी बोलवले, गीतिका म्हणाली. ओके, मी आणते बोलवून, रिया म्हणाली. ती पटकन बाहेर निघून गेली. गीतिका, आपल्यासोबत हे सगळं काय होतंय? आई म्हणाल्या. मला माहीत असतं तर कशाला हवे होतं आई. काय दुर्दैव आहे बघा ना, ज्या व्यक्तीची मी इतके वर्ष वाट पाहिली ती आज समोर असून पण मी तिला आपलं म्हणू शकत नाही. त्यांच्याकडून गीत अशी हाक ऐकायला इतके वर्ष माझे कान आसुसलेत, पण आज. गीतिका म्हणाली. वहिनी, तू अशी खचून जाऊ नकोस गं. मला माहिती आहे तो आपला दादूच आहे. तो इथे आहे हेच भरपूर आहे आपल्यासाठी, रेणू म्हणाली. हम्म, गीतिका बोलली. रेणू गीतिकासोबत बोलत असताना राहुल आत निघून आला. गीतिका, अगं बाहेर जो आहे तो आपला देव आहे ना, मग तो आपल्याला ओळख का दाखवत नाही? त्याच्या अशा वागण्याने बाबा, काका, बाकी सगळेच आश्चर्यचकित झालेत, राहुल आत येत म्हणाला. तुम्हाला काय म्हणायचं ते कळतंय मला, म्हणून तर मी तुम्हाला बोलवलंय ना. दादा, तुम्ही एक काम करा, त्यांना तुम्ही आमच्या रूममध्ये घेऊन जा आणि फ्रेश व्हायला सांगा, मी तुमच्या मागे येते, गीतिका म्हणाली. अगं पण, राहुल बोलला. ऐका ना, तुम्ही त्यांना आमच्या रूममध्ये घेऊन जा, म्हणजे काहीतरी क्लू नक्की मिळेल, गीतिका म्हणाली. गीतिका पण, आई बोलल्या. आई, त्यांना जर असं वाटत असेल की दरवेळेस ते आपल्याला मूर्ख बनवू शकतात तर तसं नाही आहे, हे आपण त्यांना दाखवून दिलं पाहिजे. दादा, तुम्ही त्यांना घेऊन पुढे जा, बाकी कुणालाही वरती पाठवू नका, मी मागून येतेच, बघू काय होतंय, गीतिका म्हणाली. बरं ठीक आहे, राहुल म्हणाला. राहुल बाहेर निघून आला. सगळेजण देवकडे पाहून कुजबुजत होते. मिस्टर देव, तुम्ही कंटाळून आला असाल ना, मी तुम्हाला रूम दाखवतो, तुम्ही फ्रेश व्हा, राहुल म्हणाला. Thanks sir, देव उठत म्हणाला. त्याने त्याची बॅग हातात घेतली आणि राहुलसोबत जाऊ लागला. गीतिका कोपऱ्यात उभं राहून त्याला न्याहाळत होती. देवांश एकदम सराईतपणे घरामध्ये वावरत होता. राहुलने देवांशला रूम दाखवली आणि तो खाली निघून आला. देवांशने रूममध्ये पाऊल टाकलं तसं नकळत त्याच्या चेहऱ्यावर समाधान पसरलं. त्याची नजर पूर्ण रूमवर भिरभिरू लागली. रूममधील त्याचा आणि गीतिकाचा फोटो पाहून त्याच्या चेहऱ्यावर हलकेच हसू पसरलं. देवांश रूममधील सर्व वस्तूंवर हात फिरवू लागला. सगळ्या गोष्टी जिथे होत्या तिथेच ठेवल्यात आहेत गीतू. असं वाटतच नाही मी इतके वर्षांनी आपल्या रूममध्ये येतोय. आज तुला पाहिल्यावर असं वाटत होतं धावत तुझ्याकडे यावं आणि तुझ्या मिठीत शिरावं. आई, रेणू सॉरी, खरंच सॉरी, मी मनात असून पण तुम्हाला ओळख दाखवू शकत नाही. त्यात घरात इतकी माणसं आहेत की बस, एकाला कळलं की दुसऱ्याला कळणार. नाही नको देवांश, भावनेच्या भरात चुकीचं काही वागू नकोस, देवांश स्वतःला समजावत म्हणाला. त्याने बॅगमधील टॉवेल काढला आणि वॉशरूमला निघून आला. तो वॉशरूमला गेला असताना गीतिकाने हळूच रूमचा दरवाजा उघडला आणि पटकन गॅलरीत जाऊन लपली.
पाच एक मिनिटात देवांश फ्रेश होऊन बाहेर आला. फ्रेश झाल्यामुळे त्याला खूप बरं वाटत होतं. तो आरशात पाहून केस पुसू लागला. केस पुसता पुसता त्याला गीतिकाची आठवण आली. गीत, तू नेहमी आरशात पाहून केस पुसायची. केस पुसताना तुझ्या गालावर रेंगाळणारी बटं तुझ्या ब्राउनी हार्टचे हार्टबीट्स वाढवायची डिअर. पण किती बदललीयस तू गीत. पहिल्यापेक्षा जास्त सुंदर दिसू लागलीयस. खूप मिस केलं मी तुला गीत. तुझा नटखटपणा, तुझं रागवणं, तुझं हट्ट करणं, चिडून रिंगमास्टर बोलणं, सगळं काही मिस केलं मी. गीत, एकदा फक्त एकदा तुला मिठीत घ्यायचंय. खूप अस्वस्थ वाटतंय. तू समोर असताना तुझ्यापासून दूर राहणं खूप कठीण जातंय मला. देवांश आरशात पाहून बडबडत होता. तो मोठ्याने बोलत असल्याने गीतिका बाहेरून त्याचं सगळं बोलणं ऐकत होती. तिच्या डोळ्यातून अश्रू ओघळत होते. तिच्या तोंडातून हुंदका बाहेर पडणार इतक्यात तिने तोंडावर हात घेतला आणि रडू लागली. देवांश अस्वस्थपणे बेडवर बसून राहिला. त्याच्या डोळ्यातून अश्रू येत होते. हे असं वागणं त्यालाही त्रास देत होतं. पण त्याच्याकडे पर्याय नव्हता. त्याने स्वतःला सावरलं आणि उभा राहिला. त्याने अंगावर शर्ट चढवण्यासाठी नकळत हात कपाटाकडे नेला. देव, तुमचे कपडे राईट साईडच्या रॅकमध्ये आहेत. गीतिका मागे उभं राहून म्हणाली. I know Geet. Devansh अनावधानाने बोलून गेला. आपण काय बोलून गेलो हे लक्षात येताच तो दचकला. तो पटकन मागे वळला. तू? I I mean तुम्ही? देवांश गीतिकाकडे पाहत म्हणाला. मला इथे पाहून आश्चर्य वाटलं की मी तुम्हाला ओळखलं या गोष्टीचं तुम्हाला आश्चर्य वाटलं? गीतिका त्याच्यावर नजर रोखत म्हणाली. मॅम, हे तुमचं घर आहे आणि ही तुमची रूम. तुम्ही कधीही या रूममध्ये येऊ शकता. देवांश बोलायचं म्हणून बोलला हो. देवांश बोलायचं म्हणून बोलला. हो का mister Devansh? Oh sorry sorry. तुम्ही तर देव क्षीरसागर आहात ना, मी विसरलेच होते. गीतिका उपहासाने म्हणाली. मॅम, तुमचा. देवांश. बस, एकदम बस. खूप झालं तुमचं. तुम्हाला काय वाटलं, चेहऱ्यावर दाढी ठेवून, कपड्यांची स्टाईल चेंज केली म्हणजे तुम्हाला कुणी ओळखू शकणार नाही? गैरसमज आहे हा तुमचा. आम्ही काही हिंदी पिक्चरमधील कॅरेक्टर नाही आहेत जे एवढ्या छोट्या छोट्या चेंजेसमुळे तुम्हाला ओळखणार नाही. आपल्या माणसाला ओळखायला त्याचं अवतीभोवती असणं पुरेसं असतं. मनातून जाणीव असणं पुरेसं असतं. आपली व्यक्ती समोर आली की आपोआपच मनाला ग्वाही मिळते की हीच ती व्यक्ती. हां, पण तुम्हाला ओळख दाखवायची नसेल तर आम्ही फोर्स करणार नाही. बोलताना गीतिकाच्या डोळ्यातून अश्रू ओघळत होते. मॅम, तुमचा काहीतरी गैरसमज होतोय. देवांश म्हणाला. Just stop it Devansh. सारखं सारखं एकच वाक्य बोलल्याने रियालिटी चेंज होणार नाही. हा दिखावा बंद करा तुम्ही. तुम्हाला ओळख दाखवायची नसेल तर तसं सांगा. पण ते सांगताना एकदा तरी आईंचा, बाबांचा, दादांचा, रेणुताईचा चेहरा डोळ्यासमोर आणा. गेले पाच वर्ष सगळेजण चातकासारखे तुमची वाट पाहतायत. तुम्ही आम्हाला कायम गृहीत धरत आलात. पण आमचं तसं नाहीये हो. आम्ही एक एक क्षण तुमची वाट पाहिलीय. तुमच्या आठवणीत जगलोय.
आईंना रात्र रात्र रडताना पाहिलंय मी. दादांना हेल्पलेस झालेलं बघितलंय मी. बाबा हताश झालेलं पाहिलंय मी. अजून काय काय आणि किती सांगू तुम्हाला. एकदा एकदा विनंती करते, निदान आईबाबांना तरी तुम्ही ओळख द्या प्लीज, गीतिका रडत रडत म्हणाली. तिला असं रडताना पाहून तो खूप अस्वस्थ झाला. तो काहीतरी बोलणार इतक्यात दरवाजा वाजला. गीतिका दरवाजातून बाजूला झाली. तिने नजरेने देवांशला दरवाजा उघडायला सांगितला. यस, देवांश दरवाजा उघडत म्हणाला. तुमच्यासाठी चहा आणला होता, शीतल चहाचा कप त्याच्या हातात देत म्हणाली. Thanks, देवांशने कप हातात घेतला. शीतल रूममध्ये डोकावून पाहू लागली. मॅम, काही हवं होतं का? देवांशने विचारलं. नाही, नको. म्हणजे तुम्ही एकटेच आहात का रूममध्ये? शीतल म्हणाली. हो, दुसरं कोण असणार? देव म्हणाला. गीतिका म्हणजे गीतिका वहिनींची रूम आहे ना ही, म्हणून विचारलं. त्या कधी त्यांची रूम इतरांना देत नाहीत असं ऐकलं होतं, म्हणून आपलं विचारलं, शीतल म्हणाली. I don't know मॅमने he room मला का दिली ते. कदाचित मला साची मॅमने पाठवलं असल्यामुळे दिली असेल, देव म्हणाला. ठीक आहे ठीक आहे, काही लागलंच तर सांगा, शीतल रूमवर नजर फिरवत म्हणाली. ओके शुअर, देव म्हणाला. शीतल गेली तसं त्याने रूमचा दरवाजा बंद करून घेतला. त्याने चहाचा कप टेबलवर ठेवला आणि तो गीतिकाकडे वळला. ती भिंतीला टेकून डोळे मिटून उभी होती. डोळ्यातून अश्रू ओघळत होते. तो तिला एकटक न्याहाळत होता. तिने पापण्यांची उघडझाप केली तसं त्याने तिच्यावरची नजर दुसरीकडे वळवली. गीतिकाने डोळे उघडले आणि देवकडे पाहू लागली. तिने त्याच्या हातात चहाचा कप दिला. जेवायला बोलवू तेव्हा खाली या, गीतिका विषय बदलत म्हणाली. ती बाहेर जायला मागे वळली नेमकं तेव्हा तिच्या पायाला टेबल लागला. आई गं, गीतिका कळवळून खाली बसली. गीतिका मॅम, तुम्ही ठीक आहात ना? देवांश तिच्या पायांना हात लावत म्हणाला तसं तिने त्याचा हात झटकला. माझी काळजी करण्याची काही गरज नाही. इतके वर्षात मी स्वतःला सांभाळायला शिकलीय. मला कुणाच्या उपकारांची गरज नाही, गीतिका रागात म्हणाली. मॅम प्लीज, मी परत एकदा सांगतोय की तुमचा काहीतरी गैरसमज होतोय. मला समजून घ्या, देव काकुळतीला येत म्हणाला. नाही घेऊ शकत. नाही घ्यायचे मला तुम्हाला समजून. का घेऊ मी? तुम्हाला वाटलं मला समजून घ्यावं असं? सांगा ना. आल्यावर अनोळखी माणसासारखं वागलात आणि म्हणता समजून घेऊ? मला वाटलेलं तुम्ही परत आल्यावर धावत येऊन मला मिठीत घ्याल. मला विचाराल, गीत माझ्याशिवाय कसे दिवस काढलेत तू? मला प्रेमाने गोंजाराल. पण इथे तर साधी ओळख दाखवणं गरजेचं आहे असंही तुम्हाला वाटलं नाही. कळलं तुमचं प्रेम, गीतिका त्रागा करत म्हणाली. तुम्हाला कसं समजवू की तुम्ही जो समजताय तो मी नाही, देवांश म्हणाला. तुम्ही कोण आहात ते मला मगाशीच कळलं, जेव्हा तुम्ही मला गीत अशी हाक मारलीत आणि गीतिका म्हणाली. मी गीतिका असं म्हणालो मॅम, देव म्हणाला. तुम्हाला मान्य करायचं नसेल तर ठीक आहे. मी तुम्हाला फोर्स करणार नाही. तुम्ही तुमचं आवरून घ्या. जाते मी. गीतिकाने डोळे पुसले आणि बाहेर निघून गेली. गीतिका बाहेर गेली तसं देवने स्वतःला बेडवर झोकून दिलं. सॉरी सॉरी गीत, तू मला ओरड, पण प्लीज माझ्या प्रेमावर शंका घेऊ नकोस. मलाही वाटत होतं गं, धावत येऊन तुझ्या मिठीत शिरावं, तुझ्या मिठीत विसावून आत्तापर्यंतचा विरह संपवून टाकावा. पण नाही करता आलं असं. घरात एवढी माणसं आहेत की मी स्वतःची आयडेंटिटी शो पण करू शकत नाही. त्यात ती न्यूज येईल तेव्हा तुमची काय अवस्था होईल हर इमॅजिनही करवत नाही. देव करो आणि हे सगळं आत्ता बाहेर न येवो. ओ गॉड, हे सगळं एवढ्या चुकीच्या टायमिंगला कळलं तर काही खरं नाही. बरं मी हे सगळं अडवूही शकत नाही. बक्षी सरांनी ऑलरेडी माझ्यासाठी खूप काही केलंय, त्यामुळे त्यांना काही सांगूही शकत नाही. सगळंच अवघड होऊन बसलंय. देवांश बेडवर आडवं होऊन विचार करत राहिला. शीतलने दिलेला चहा तसाच पडून होता. मला तुझ्या हातचा चहा हवाय गीत, आणि आईच्या हातचा वरण भात खावा वाटतोय. दुसरं काही नकोय मला, काही नकोय. देवांश स्वतःशीच म्हणाला. देवांश बेडवर लोळत असताना खालून ओरडण्याचा आवाज आला. आई, हा तर आईचा आवाज आहे. आई असं का ओरडली? ओ गॉड, न्यूज आली की काय? देवांश ताडकन बेडवर उठून बसला. त्याने मोबाईलला न्यूज ऑन केल्या. त्यात मिशन भारतविषयी माहिती सांगत होते. त्याने बातमी अर्धवट टाकली आणि धावतच खाली यायला निघाला. खाली सगळेजण सुतकी चेहऱ्याने बसले होते. आईंना चक्कर आली होती. गीतिका त्यांच्या डोळ्यावर पाणी शिंपडवून त्यांना उठवत होती. रेणू, रिया दोघीही रडत होत्या. देवला खाली आलेलं पाहताच गीतिकाने त्याच्याकडे पाहिलं. त्याच्या डोळ्यात काळजी होती. न्यूजमुळे ती काय ते समजून गेली. राहुल दादा, तुम्ही आईंना रूममध्ये घेऊन चला. मी थांबते त्यांच्याजवळ, गीतिका म्हणाली. माफ करा गीतिका वहिनी, पण तुमचं तुमच्या नवऱ्यावर खूप प्रेम होतं ना? मग आता तो गेल्यावर तुमच्या डोळ्यात एक अश्रूही नाही? शीतल म्हणाली. शीतल वहिनी, तुमच्या प्रश्नाचं उत्तर मी तुम्हाला नक्की देईन, पण आता मला आईंची जास्त काळजी आहे. राहुल दादा, आईंना आत नेऊया, गीतिका म्हणाली. राहुलने स्वतःला कसंबसं सावरलं आणि आत घेऊन आला. सगळेजण त्यांच्या मागे आत आले. डोळ्यावर पाणी मारल्यामुळे आईंना शुद्ध आली. त्या हमसून हमसून रडू लागल्या. आई, शांत व्हा तुम्ही, गीतिका त्यांना धीर देत म्हणाली. गीतिका, माझा देव, आई म्हणाल्या. राहुल दादा, मला वाटतं आईंना आराम करू द्यावा. तुम्ही सगळे बाहेर जा. मी, रिया वहिनी आणि रेणू इथे थांबतो, गीतिका म्हणाली. गीतिका अगं, राहुल म्हणाला. दादा प्लीज, गीतिका बोलली. हम्म. राहुल सगळ्यांना बाहेर घेऊन गेला. रिया वहिनी, जरा दरवाजा लावून घे, गीतिका म्हणाली. हो लावते. रिया दरवाजा लावायला निघून गेली. आई अजूनही रडतच होत्या. आई, माझ्याकडे बघा. गीतिकाने आईंचा चेहरा स्वतःकडे वळवला. आई, देवांशना काही झालं नाहीये. आता देव क्षीरसागर म्हणून जी व्यक्ती आले ते आपले देवांश आहेत, गीतिका म्हणाली. काय बोलतेस गीतिका तू? मला माहितीये तुला हे सहन करणं कठीण जाते, पण.
आई म्हणाली. आई, मी देवसोबत बोललीये. मला आता कळलं ते आपल्याला ओळख का दाखवत नाहीत ते. मगाशी मी बेडरूममध्ये गेले तेव्हा त्यांचं बोलणं ऐकलं. खरं सांगू, मलाही त्यांचा खूप राग आलाय. पण ही न्यूज पाहून लक्षात आलं की ते आपली ओळख का लपवतायत. गीतिका म्हणाली. वहिनी, तू ठीक आहेस ना? मी समजू शकते दादा गेल्याचा तुला धक्का बसलाय. पण. रेणू म्हणाली. नाही रेणूताई, मी माझ्या देवना ओळखणार नाही का? आई, तुमचा माझ्यावर विश्वास नाहीये का? सांगा ना. गीतिका म्हणाली. तुझ्यावर विश्वास नाही असं कसं म्हणेन मी? आई म्हणाल्या. मग मी काय सांगते ते ऐका. कदाचित या मिशनमुळे देवांश ओळख दाखवत नसतील. या मिशनमध्ये ते शहीद झालेत असं दाखवल्यामुळे कदाचित ते असं वागत असतील. गीतिका अंदाज वर्तवत म्हणाली. आई, गीतिकाच्या बोलण्यात पॉइंट आहे. आई, मलाही असंच वाटतं. हा जो देव आलाय तोच आपला देवांश आहे. प्रिया गीतिकाच्या बोलण्याला दुजोरा देत म्हणाली. आई, मी त्यांच्याकडून हे नक्की कबूल करून घेईन. पण. गीतिका म्हणाली. पण काय? आई म्हणाल्या. या जगासाठी देवांश जोशी शहीद झालेत. बोलताना गीतिकाची जीभ अडखळली. गीतिका. आई म्हणाल्या. आई, आपल्यासाठी आपलं माणूस जवळ असणं जास्त महत्त्वाचं ना? देवांश कुठलंही नाव लावू देत, माझ्यासाठी ते असणं महत्त्वाचं आहे. गीतिका म्हणाली. वहिनी, पण लोकांना काय सांगायचं? आणि मेन म्हणजे तू. रेणू अडखळत म्हणाली. गीतिकाचं बोलणं पटतंय मला. आणि लोकांना काय उत्तर द्यायचं ते मी पाहते. आई निर्धाराने म्हणाल्या. आई, रेणूताईचं लग्न आणि सगळी फंक्शन जसे ठरवले तशीच होतील. गीतिका म्हणाली. वहिनी, ते चांगलं दिसणार नाही. लोक काय म्हणतील? रेणू म्हणाली. लोक काय म्हणतील यापेक्षा तुझा आनंद जास्त महत्त्वाचा. आपल्याला तर माहिती आहे ना देवांश इथे आहेत ते, तेवढंच बस आहे. गीतिका म्हणाली. हम्म, चला बाहेर जाऊ. बाहेर काय चालू आहे तेही पाहायला हवे. आई म्हणाल्या. आई, तुम्ही बाबा आणि दादांसोबत बोलून घ्या. तुम्हाला शंका असेल तर स्वतः खात्री करून घ्या. गीतिका म्हणाली. अगं तू त्याला ओळखलंयस म्हणजे विषयच संपला गीतिका. तू त्याला ओळखणार नाहीस असं होणारच नाही. चला बाहेर जाऊ. आई बेडवरून उठत म्हणाल्या. दरवाजा उघडून चौघीही रूमच्या बाहेर निघून आल्या.
तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तुम्हाला हा भाग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि पुढील भाग पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.